नमस्कार मंडळी, इंडियानापॉलिसला माझा लहान भाऊ समीर, भाऊजे श्रुती, मुलं सार्थक, सौम्या सगळेजण भेटलो. एक दिवस मुक्काम केला. इंडियानापॉलिसला थोडं संध्याकाळी फिरलो. सगळ्या मुलांना घेऊन जवळच आईस्क्रीम खायला गेलो. सगळे आम्ही सोबत एकूण 9 जण होतो. खूप छान वाटलं. सगळ्यांच्या भेटी झाल्या. अनिरुद्धने समीर श्रुतीसाठी भारतातनं आणलेलं सामान दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळे मिळून अनिरुद्धला सोडवायला सेंट लुईसला जाण्यासाठी निघालो. इंडियानापॉलिस ते सेंट लुईस मिझोरी हे 4 तासांचं अंतर आहे. इंडियाना, इलिनॉय या राज्यातनं प्रवास करत करत सगळ्यात शेवटी मिझोरी या राज्यातील सेंट लुईस येथे आम्ही पोहोचलो. मध्ये एका रेस्ट एरियामध्ये थांबून सोबत आणलेला डबा सगळ्यांनी मिळून छान झाडाच्या सावलीत बसून एकत्र खाल्ला. खूप छान वाटलं. इकडे हायवेच्या बाजूला रेस्ट एरियाज तयार केलेले असतात. तिकडे झाडाखाली बसण्यासाठी बेंचेस असतात. आजूबाजूला मन प्रसन्न करणारी हिरवळ असते. वॉशरूम्स तिकडे असतात आणि खूप छान वाटलं. आपण इथे थांबून थोडा आराम करून पुन्हा पुढच्या प्रवासाला जाऊ शकतो. आम्ही सेंट लुईसला पोहोचेपर्यंत दुपार झाली होती. अनिरुद्ध जिथे राहणार होता तिथे आम्ही गेलो आणि त्याचं तिथे सामान ठेवलं. आजूबाजूचा परिसर त्याला दाखवला, कुठे काय मिळतं हे त्याला दाखवून दिलं. त्यानंतर तिकडे जवळच असलेल्या इंडियन स्टोअरमध्ये गेलो, तिकडे थोडी भाजी घेतली आणि अशा प्रकारे आम्ही सेंट लुईसला पोहोचलो. धन्यवाद.